निफाड येथे भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक, उपमुख्यमंत्री फडणवीस व प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना पत्रव्यवहार. निफाडची जागा भाजपलाच सुटण्यासाठी पदाधिकाऱ्यांना एकमुखाने ठराव. निफाड येथे भाजप पदाधिकारी बैठक, उपमुख्यमंत्री फडणवीस व प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना पत्रव्यवहार. आगामी काळात होऊ घातलेल्या निफाड विधानसभा मतदारसंघातील ओझर शहराच्या भाजपाच्या ठरावानंतर निफाड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत निफाड शासकीय विश्रामगृह येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत निफाड विधानसभा मतदारसंघाची जागा ही भाजपासाठी सुटली पाहिजे असा एकमुखाने ठराव केला. विधानसभा प्रमुख यतीन कदम यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी लक्ष्मण निकम यांनी जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांच्याकडे केली. सतीश मोरे यांनी आगामी विधानसभा भाजपचा उमेदवारच निवडून येईल असा निश्चय उपस्थित कार्यकर्त्यांना दिला. भाजपा विधानसभा यतीन कदम यांना उमेदवारी मिळवून निवडणुकीत भाजपाचाच उमेदवार म्हणून विधानसभेत जाईल असा निश्चय वैकुंठ पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला.
आजचा अचानक झालेला मेळावा, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अचानक एका फोनवर जवळजवळ पाच सातशे कार्यकर्ते जमले. यांचा एकमताने निर्णय असा झाला का आत्तापर्यंत निफाड तालुक्याची जी जागा शिवसेनेला सुटत गेली, युतीमध्ये शिवसेनेला सुटत गेली, पण आत्तापर्यंत खास अधिकृत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार न दिल्यामुळं आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टी कायम अंधारात ठेवली. तर आमचा सगळ्यांचा निर्णय झाला का येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही निफाड तालुक्याची जागा भारतीय जनता पार्टीलाच सुटावी अशी आमची प्रामाणिकपणे या युतीला विनंती राहील. सगळ्यांचे आम्ही आग्रह करू की आमची निफाड तालुक्याची जागा ही भारतीय जनता पार्टीलाच सुटली पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
भारतीय जनता पार्टी निफाड विधानसभा मतदारसंघाच्या आजच्या या बैठकीच्या प्रसंगानं आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि या बैठकीचे अध्यक्ष शंकर अण्णा वाघ, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ व माझ्यासमोर उपस्थित, आवाज वाढा लागत खाली जाऊ का, सर्व सन्माननीय व्यासपीठ व माझ्यासमोर उपस्थित तालुक्यातून आपल्या विधानसभा मतदारसंघातून आलेल्या सर्व मित्रांनो, सगळ्यांची भाषणं झाली, सर्वांची भाषणं आपण या ठिकाणी ऐकले आणि याच्या व्यतिरिक्त मी काही बोलावं असं या ठिकाणी निश्चितपणानं काही नाही. परंतु गेल्या पाच सहा दिवसापूर्वी यतीन भाऊंची माझी भेट झाली आणि यतीन भाऊ म्हणले की आता आपल्याला विधानसभा लढायची, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. मला माहिती आहे यतीन भाऊ असतील, माई असतील, होम टू होम प्रचार चालू आहे, प्रत्येकाला कार्ड या ठिकाणी आपण देतोय. परंतु यतीन भाऊंना मी म्हटलं की आता आपल्याला प्रचार हा खऱ्या अर्थानं आप्पा झालेला आहे किंवा होतोय आणि तो पुढे निवडणूक लागल्यावर होईल, परंतु खऱ्या अर्थानं आता आपल्याला लढाई जी लढायची आहे ती ही जागा भारतीय जनता पार्टीला सोडण्यासाठी खऱ्या अर्थानं आता आपल्याला इथून पुढे लढाई लढायची. आणि जोपर्यंत ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटत नाही तोपर्यंत आपण प्रत्येकानं स्वस्थ बसायचं नाही. ही खूण खुणगाठ प्रत्येकानं मनाशी बांधली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण ही लढाई आपल्याला आता निश्चितपणानं एका वळणावर नेऊन ठेवावी लागेल. कारण बरेच वर्ष आपण शिवसेनेचे या ठिकाणी विधानसभा आपण लढलो, त्यांच्या युतीत लढलो. अचानक आता राष्ट्रवादीबरोबर महायुती या ठिकाणी झालेली आहे. आणि मग अशा वेळेस खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये या ठिकाणी आहे की आता आपण ही जागा, ही विधानसभेची जागा निफाडची आपण लढली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण आता काम केलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीला काय झालं काय नाही त्याचा परत परत उच्चार करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं आणि म्हणूनच भारतीताईंना इतके मतं या ठिकाणी मिळाले. नाहीतर साठ हजार सत्तर हजारच्या वल्गना हे विरोधक करत होते की इतक्या मतांना भारतीताई त्या ठिकाणी मागे राहतील.
दिला. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी राहुल कुलकर्णी.